Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
दोनच डोस वापरलेले आहेत आतापर्यंत.
4.5 महिन्याचा ऊस आहे. रामकृष्ण हरी शेतकरी मित्रांनो, मी आहे राम ॲग्रोटेकचा प्रतिनिधी विनोद बाळासो खुटवड. तर आपण आलोय आत्ता शिरसने गावामध्ये. तर शिरसने गावातील अनुभवी शेतकरी, आत्ता गावचे सरपंच तुषार सोमनाथ खुटवड यांच्या ऊसाच्या प्लॉटवरती आपण आलेलो आहे. तरी आपण त्यांचे मार्फत जाणून घेऊ की ऊसाला कसा रिझल्ट आलेला आहे आणि त्यांनी किती ऊसाला आत्तापर्यंत आळवणी दिलेलं आहे.
नमस्कार, माझं नाव तुषार सोमनाथ खुटवड, गाव शिरसने. आम्ही ही रामा ॲग्रोटेकची खते वापरली, दोनच डोस वापरलेले आहेत आतापर्यंत. 4 महिन्याची लागण नाही आत्ता ही.
झालेलं आहे.
आपण आतापर्यंत दोनच डोस वापरलेले आहेत.
दोन आळवण्या खालनं घेतलेल्या आहेत आणि फवारणीसाठी एक फवारणी घेतलेली.
हो, दोन आळवणे खालनं घेत एक फवारणी केलेली.
तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता दोन आळवण्यामध्ये आणि एका फवारणीमध्ये शेतकऱ्याला आलेला रिझल्ट. तुम्ही ऊसाची साईज बघा, पेऱ्याची जाडी बघा. आत्ताच 4.5 महिन्याचा ऊस आहे शेतकरी मित्रांनो. 1, 2, 3, 4, 5 आणि 6वे कांडेव ऊस आहे आत्ता.
आत्तापर्यंत अर्ध्या एकरासाठी 3000 रुपये खर्च आलेला आहे.
तरी याचप्रमाणे आपण ह्या ऊसामध्ये काय ग्रोथ होणार आहे ते आपण 3 महिन्यानंतर आपण परत एकदा व्हिडिओ घेऊन शेतकरी मित्रांना दाखवणार आहे की रामा ॲग्रोटेकच्या औषधांचा रिझल्ट कशा प्रकारे येत होते. धन्यवाद. रामकृष्ण.
धन्यवाद.